तुम्ही बेसन पोळी तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ली असेल, पण आज आपण बटाट्याचा किस वापरून बेसन पोळी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे दोन कच्चे बटाटे घेतले आहेत, त्याची साल काढून घेते. साल काढून झाल्यानंतर मी हे पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे काळे पडू नये. आता याचा आपल्याला किसणीने किस पाडून घ्यायचा आहे. माझ्याकडे ही बारीक किसणी आहे म्हणून मी बारीक किसणीने किसलं आहे. तुमच्याकडे जर ती जाड किसणी असेल ना, त्याने खूप छान लागतो हा, तुम्ही त्याने सुद्धा करू शकता. आता बटाट्यामध्ये स्टार्च खूप जास्त प्रमाणात असतो म्हणून मी त्याला थोडा वेळ भिजत ठेवणार आहे. इथे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, मुठभर कोथिंबीर घेतली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ह्याची अशी जाडसर भरड करायची, पेस्ट नाही करायची आपल्याला. आता एका भांड्यामध्ये आपण जो बटाटा किसून घेतला होता तो दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून तो पूर्ण पिळून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी पूर्ण बटाटा पिळून घेतला आहे. आता आपण जी भरड करून घेतली होती कोथिंबीर, मिरची आणि लसूणची ती घातली आहे. जेवताना तोंडी लावायला नेहमी काहीतरीच वेगळं हवं असतं. हा एकदा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. हा नाश्त्यासाठी पण उत्तम पदार्थ आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे मी, पाव चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ घातलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर मी इथे बेसन घालणार आहे. मी इथे दीड कप बेसन घातलं आहे. थोडं थोडं करत बेसन मिक्स करणार आहे मी. सुरुवातीला मी पाणी अजिबात नाही वापरलं याच्यामध्ये, कारण की बटाट्याला स्वतःचं पाणी सुटतं म्हणून. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे एकदा. पूर्ण बटाटा आणि आपण घातलेले सगळे मसाले याच्यामध्ये व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. सुरुवातीला मी एक कप बेसन घातलं होतं. पुन्हा थोडंसं बेसन घालून हे व्यवस्थित मिक्स करणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, थोडंसं पाणी घालणार आहे आणि थोडंसं असं घट्ट पातळ करून घेणार आहे थोडंसं, कारण की आपल्याला याचा बेसनाचा पोळा बनवायचा आहे. हातानेच करणार आहे मी, चमच्याने व्यवस्थित होत नाही कधी कधी म्हणून. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पाच ते दहा मिनटं आपण आता भिजत घालणार आहे. भिजत म्हणजे आपण ना रवा घातला ना काही नाही, फक्त बाकीची तयारी होईपर्यंत हे साईडला ठेवणार आहे.
मिक्स करून झालेलं आहे व्यवस्थित. पाच मिनटं साईडला ठेवते. इथे तवा घेतला आहे मी. तवा आपल्याला कडकडीत गरम करायचा आहे याच्यासाठी. आणि दोन चमचे छो दोन छोटे चमचे तेल घेतले. तुम्ही माझा चमचा बघू शकता. तेल व्यवस्थित पसरवून घेते आणि आपण केलेलं मिश्रण याच्यावर घालायचं आहे. तुम्हाला जाड पातळ जसा हवा असेल पोळा त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण तव्यावर पसरवू शकता. खूप छान लागतो हा पोळा, एकदा नक्की ट्राय करून बघा. एक वेगळा नाश्ता म्हणून मुलं नक्की आवडीने खातील. एक तीन मिनटं याला झाकून ठेवणार आहे मी. वरची बाजू सुकली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला पलटून घेऊया. आता हा असा प्रेस करून करून शिक शेकून घ्यायचा आहे. किती छान खरपूस दिसतोय ना, मस्त झाला आहे अगदी हा पोळा, तुम्ही बघू शकता. हा काढून घेते. याच पद्धतीने मी दुसरा सुद्धा तयार करून घेणार आहे. वरची बाजू थोडीशी सुकल्यानंतर अगदी पाव चमचा तेल घातलं आहे मी, म्हणजे व्यवस्थित शेकला जाईल उलटून घेतल्यानंतर. खरपूस भाजला गेला आहे अगदी. असं दाबून भाज असं दाबून शेकले ना की खूप छान शेकला जातो. या पद्धतीने आपला दुसरा पोळासुद्धा तयार झालेला आहे. बाकीच्या सुद्धा पोळे मी याच पद्धतीने तयार करून घेते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.